नमस्कार मित्रांनो, आणखीन एका भागामध्ये म्हणजेच लक्ष्मी निवासच्या पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. एका बाजूला आपण बघतो की वीणा खूप रडत असते, तेव्हा तिचा मुलगा तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, आई तू का रडतेस, शांत राहा, रडू नको. तेव्हा वीणा म्हणते, तुला माहिती आहे का बेटा, तुझा आजोबा आणि आजी हे खूप चांगले आहेत आणि त्यांनाच तुझ्या पप्पांनी घराबाहेर काढलेलं आहे. तेव्हा तिची आई तिथे येते आणि ती म्हणते की वीणा रडू नको बाळा, कुठेही गेलेले नाहीत ते, घरात परत येतील. तेव्हा वीणा म्हणते, आई मला वाटतं की माझे सासू सासरे आता पुन्हा कधीच या घरामध्ये परत येणार नाहीत. तेव्हा तिची आई म्हणते, असं विचार करू नकोस आणि आयुष्य विचारांनी नाही चालत, काही काळाने ते परत येतील असं ते म्हणते. तिथे आई विचारते की ती कुठे गेलेले आहेत, फोन लावला का? तेव्हा वीणा म्हणते, फोन केला पण दोघांचेही मोबाईल स्विच ऑफ आहेत आणि ती रडू लागते. तेव्हाच तिथे व्यंकी आणि आरती हे दोघंजणं येतात. व्यंकी विचारतो की आई बाबा कुठे गेलेले आहेत? तेव्हा वीणा उत्तर देते की दोघंही जणं घर सोडून गेलेले आहेत आणि ती परत रडायला लागते. तेव्हा व्यंकी धक्का खातो आणि तो तिथे शांत उभा राहतो. तेव्हा आरती विचारते की काय झालं, नीट तर सांगा. तेव्हा वीणा रडत रडत म्हणते की संतोषचं वागणं आणि लक्ष्मी आणि श्रीनिवास हे दोघंही घर सोडून जाणं हे सगळं घडलेलं आहे, हे सगळं ती सांगते. वीणा आणि व्यंकी विचारतो की आई बाबा कुठे आहेत? तेव्हा वीणा म्हणते, काहीच माहिती नाही, मी फोन केला पण त्यांचा फोन पण स्विच ऑफ येत आहे. इकडे आपण बघतो दुसऱ्या बाजूला श्रीनिवास आणि लक्ष्मी हे घर सोडून गेलेले आहेत आणि ते बस स्टँडवरती बसलेले असतात. पोलीस तिथे येऊन विचारतात की इथे काय करता आहेत? तेव्हा श्रीनिवास उत्तर देतो की ही माझी पत्नी आहे आणि आम्ही घर सोडून आलेलो आहोत, आजच रात्र इथे राहू द्या आणि नंतर आम्ही बघून घेऊ काय करायचं. पोलीस म्हणतात की तुमचं पुढचं काय आहे? तेव्हा श्रीनिवास म्हणतो की माहीत नाही पुढे काय होईल. तेव्हा पोलीस विचारतात तुमचे किती मुलं आहेत? तेव्हा श्रीनिवास म्हणतो आम्हाला 6 मुलं आहेत, 3 मुलं आणि 3 मुली. पोलीस म्हणतात इतके मुलं असूनही आईवडिलांना रस्त्यावर टाकलं का? एक आई 10 मुलांना वाढवते पण एक मुलगा आईवडिलांना सांभाळू शकत नाही का? लक्ष्मी म्हणते हे आमच्या नशिबातच लिहिलेलं असेल बहुतेक. तेव्हा पोलीस म्हणतात तुमच्यासारख्या लोकांना मदत न केली तर त्याचा काय उपयोग, या आम्ही तुम्हाला एका सुरक्षित ठिकाणी नेतो.
तेव्हा ते एका रिकाम्या बसमध्ये त्यांना घेऊन जातात आणि तिथे राहायला सांगतात. पोलीस म्हणतात, काही अडचण झाली तर मला फोन करा. तेव्हा श्रीनिवास म्हणतो, खूप उपकार झाले सर, अर्ध्या तासापूर्वी आम्ही रस्त्यावर होतो, आता तरी आम्हाला थोडाफार आसरा मिळालेला आहे आणि धन्यवाद करतो. दुसऱ्या बाजूला भावना रडत असते आणि ती ठरवते की मी ठरवलेलं होतं की लग्न करणार नाही, पण प्रेम झालं आणि ते मारून टाकणं शक्य आहे का? तेव्हा ती म्हणते की गाडे पाटीलशिवाय मला जगणं शक्यच नाही, मी जगू शकत नाही. आणि त्यांच्या कपड्यांना ती मिठी मारते आणि जोरजोरात रडत बसते. इकडे विश्वा पण तिथे येतो आणि तिकडे सई पण येते आणि म्हणते, विश्वा, लग्नानंतर जर तू असा वागलास ना, असा रागराग केलास ना, तर मी राक्षसी होईन. तेव्हा विश्वा म्हणतो, तू जर राक्षसी झालीस ना तर मी वीरभद्र होईन. तेव्हा सई म्हणते, सगळ्या जन्मानंतरही मला तूच माझा नवरा म्हणून पाहिजे. तेव्हा उत्तर देतो विश्वा की माझ्या सध्याचं जीवनच शेवटचं असावं असं मी प्रार्थना करतो. तेव्हा सई म्हणते की मी तुझी मुलगी असते तर माझ्या मनात कविता उमटली असती. दोघंही गमतीने बोलत असतात. तेव्हा सई त्याचे कान पिळवते आणि तो हसतो. तेव्हाच तिथे जान्हवी येते आणि तिच्या हातामध्ये 2 ग्लास दूध असतं. विश्वाला पाहून ती तिथे थांबते आणि गोंधळून जाते. तेव्हा सई म्हणते, हा माझा नवरा आहे. तेव्हा ती कान वळवत राहते. तेव्हा जान्हवी अन्न पाकघरामध्ये म्हणजेच स्वयंपाकघरामध्ये जाऊन रडायला लागते आणि हे विश्वाचंच घर आहे, मला आधी कळलं का नाही? आणि तो मला पाहून अनेक प्रश्न विचारेल. ती म्हणेल की तू केस का कापलेस, तुझा नवरा कुठे आहेस? आणि हे सगळं विचारल्यावर मी त्याला काय उत्तर देऊ? जर त्याला कळलं तर तो मला सर्वांसमोर उभं करेल आणि विशेषतः जयंतसमोर तो घेऊन जाईल आणि असं काही घडायला नको. आणि ती मनात विचार करते की काहीही झालं तरीही माझं इथे असणं चूक आहे, पण आता मी कुठे जाऊ? आणि शेवटी ती परत म्हणते की मी इथेच सुरक्षित आहे, जसं काय होईल तसं मी इथेच राहील. तर हा संपूर्ण भाग इथेच संपतो. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर पाहत असतील तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.